जय मल्हार. सध्या मी आरेवाडीच्या बिरोबा बनात आहे आणि माझ्या समवेत आहेत आपल्या समाजातले नऊ साहित्यिक माननीय श्री समाधान कोळेकर, जे पैलवान आहेत, इंजिनियर आहेत आणि त्यांनी आता साहित्याच्या प्रांतामध्ये एक पाऊल टाकलेलं आहे आणि त्यांची पहिली साहित्यकृती, कलाकृती जगलेली माणसं आपल्या समोर आलेली आहे आणि त्यांनी हे पुस्तक मला या ठिकाणी आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये भेट दिलेलं आहे. हे पुस्तक हातात पडल्यानंतर, त्यांचं नाव समाधान आहे आणि हे पुस्तक हातात पडल्यानंतर मलाही समाधान मिळालेलं आहे. यावरती बघा, एक आपली माय माऊली आहे, घोंगड्यावरती बसलेले आहे आणि हे लोकर म्हणजे विणण्याचं काम जे आहे ते करते. मला वाटतं घोंगडी विणत असावी, बरोबर आहे की समाधान दादा? आणि पुस्तकाचं नाव आहे जगलेली माणसं. या पुस्तकाचं काय वैशिष्ट्य आहे, त्याची संकल्पना काय आहे, काय वेगळेपण आहे या साहित्यकृतीमध्ये, या सर्व गोष्टींच्या वरती आपण स्वतः समाधान कोळेकर यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. दादा, पहिल्यांदा मी maharashtraतल्या सर्व जनतेच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही हे पुस्तक ज्यांना अर्पण केलेलं आहे ते वाचल्यानंतर देखील माझं हृदय भरून आलं. फाटक्या संसाराला रोजगाराची ठिगळं लावून आम्हा भावंडांवर संस्कार करणाऱ्या आई वडिलांच्या चरणी त्यांनी आपली पहिली कलाकृती जी आहे ती अर्पण केलेली आहे. त्यावरून लक्षात येते की त्यांच्या लिखाणाचा बाज काय असावा आणि त्यांची लेखन शैली जी आहे ती कशी असावी. ते विशेष म्हणजे त्यांना अनेक लोकांनी या पुस्तकासाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. त्यामध्ये इंजिनियर नित्यानंद पारेकर साहेब, डॉक्टर अमोल पाटील साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, राष्ट्रीय आरोग्य न्याय संशोधन संस्था, त्यानंतर इंजिनियर राहुल गावडे, जे युवा उद्योजक आहेत कवठेमहांकाळचे. त्याशिवाय मला वाटते पुस्तकाची प्रस्तावना कोणी लिहिली आहे ते आपण बघूयात.
प्रस्तावना. सचिन.
अरे वा, शॉकिंग! IRS officer, आपल्या समाजचे IRS officer माननीय डॉक्टर श्री सचिन मोठे साहेब, जे आयकर उपायुक्त आहेत मुंबईला. सचिन मोठे सरांना खर तर धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण आणि त्यांचे विशेष आभार देखील मानायला पाहिजेत. आपल्या प्रचंड अशा बिझी शेड्यूल मधून त्यांनी कधी वेळ काढला असा मला प्रश्न पडत आहे समाधान, आणि त्यांनी या पुस्तकासाठी प्रस्तावना लिहिलेली आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर लेखकाचं मनोगत आहे आणि अभिप्राय देखील कोण कोण दिलेले आहेत बघूया.
अभिप्राय.
पुस्तकाची तोंड ओळख करून देतो आणि नंतर मग त्यांना काय प्रश्न याविषयी विचारतो. अभिप्राय बघा, जगण्यातला वेगळेपणा टिपणारा कथा संग्रह म्हणून या ठिकाणी आपले दाजी बिरू कोळेकर जे उपसंपादक आहेत दैनिक नवराष्ट्राला, ते सध्या काम करत आहेत. पत्रकार मित्र आहेत माझे, आपल्या सर्वांचे मित्र आहेत, उत्कृष्ट डिंबाडे आहेत, गजनृत्य कलाकार आहेत, त्यांनी या ठिकाणी अभिप्राय दिलेला आहे. त्यानंतर दुसरा अभिप्राय जो आहे तो पोलीस उप अधीक्षक मान्य श्री आप्पासो पवार साहेब जे कोल्हापूरला आहेत, कोल्हापूरमध्ये ते DYSP म्हणून काम करत आहेत आणि विशेष म्हणजे ते आरेवाडीचे आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी या पुस्तकासाठी अभिप्राय दिलेला आहे. आणि त्यानंतर मग डायरेक्ट तुक्याचं लगीन. आता आपण चर्चा करूया तुक्याचं लगीन यापासून विषयापासून. वेगवेगळे प्रकरण त्यांनी केलेले आहेत, ते प्रकरण एकदा वाचून दाखवतो बघा. पहिलं प्रकरण जे आहे त्यामध्ये त्यांनी तुक्याचं लगीन, दुसरं वशा लव्हार, तिसरं बिर्या, चौथं डफडं, पाचवं जगलेल्या आठवणी, सहावं नार्या, सातवं ढवळ्या पवळ्या, आठवं गोंदा नाना, नववं वाटणी, दहावं अनाथाचं पोर, 11वं प्रकरण वैशी म्हणून आहे, 12 नशिबानं व्याकुळ झालेली दुर्दैवी भागी, 13वं प्रकरण आहे गाव पांढर आणि 14वं प्रकरण आहे देवासंग बोलणं. हे काय सांगते हो तुम्हाला? म्हणजे जर तुम्हाला marathi भाषा समृद्ध करायची असेल तर अनेकांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला बोली भाषेवरती डाका घालता आला पाहिजे आणि ग्रामीण भाषेवरती डाका घालता आला पाहिजे. marathi भाषा किती सुंदर आहे त्याचं हे वर्णन आहे. त्यांनी जी प्रकरणं या ठिकाणी केलेले आहेत, 14 प्रकरण आहेत आणि मला देखील हे प्रकरणांची नावं वाचल्यानंतर मला माझ्या मनामध्ये प्रचंड अशी उत्सुकता लागून राहिली आहे, कधी एकदा हे पुस्तक मी वाचतोय असं झालेलं आहे. आणि अतिशय छोटे खाणी असं हे किती पानाचं आहे? 82 पानांचं पुस्तक आहे. आता आपण जाऊया समाधान दादांच्याकडे. दादा, तुम्हाला संकल्पनाच कशी सुचली? कारण आरेवाडीतली माणसं या प्रांताकडे तशी सहसा वळत नाही, ते कुस्ती खेळतात, व्यायाम करतात, तालमीत जातात, हिंद केसरी maharashtra केसरी होण्याची स्वप्न बाळगतात. तुम्ही मात्र या ठिकाणी साहित्य प्रांताकडे वळालाय. तुम्ही देखील स्वतः विशेष म्हणजे पैलवान होता आणि यांची दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी जे सांगत होतो तेच नॅशनल पर्यंत ते जाऊन आलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असा पैलवान म्हणजे नावाजलेला मल्ल म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती आहे. मी त्यांच्या पैलवानकीविषयी विचारत नाही, पण पैलवान असून एका माणसानं पुस्तक लिहिले हे निश्चितच कौतुकास्पद आहे आणि बातमीचा विषय. समाधान दादा, मी जास्त बोललो, तुम्ही बोला. आता तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
ज्या पावनभूमीमध्ये माझा जन्म झाला त्या बिरदेवाच्या आशीर्वादामुळं, आणखीन माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या लाल मातीतील मित्रांच्या शुभेच्छामुळं आणि गावातील माझ्या हितचिंतकामुळं मी लिहित गेलो. 2014-15 साली मी छोटेखानी काहीतरी लिहित होतो, गावातील छोट्या मोठ्या सुखदुःखाच्या गोष्टी, बिरदेवाच्या सणवार काय असतात, तिथिमिती काय असतात, याबद्दल मी थोडं थोडं चार दोन ओळी लिहित होतो. ते लिखाण लोकांना आवडत होतं. त्यानंतर आदरणीय दाजी कोळेकर, जे मुंबईला पत्रकार आहेत, त्यांच्या माध्यमातून मला सांगितलं की समाधान, तुझं शब्दकोश चांगला आहे, तू लिखाण करत राहा. लिखाण करत करत मला अशीच ओढ झाली लिखाणाची. गावातील सुखदुःख असतील, बिरदेवाचा महिमा असेल, ती माझ्या लिखाणातून मांडत गेलो. नंतर जी माणसं माझ्या समोर दिसायला लागली, त्यांचा दुःख व त्यांचा अनुभव हे मला दिसायला लागलं, ते कुठं तर माझ्या लिखाणातनं मी मांडत गेलो आणि मांडत जात जात त्याचा एक मोठा कथासंग्रह आपल्या समोर येत आहे.
निश्चित. हे प्रकरण तुम्हाला सुचली कशी?
म्हणजे आपण ज्या समाजात वावरतो, ज्या समाजात जगतो, फिरतो, ती समाज, प्रत्येक समाजाचा घटक जो आहे तो टप्प्याटप्प्याचा आहे. म्हणतो की पहिली स्टेप, दुसरी स्टेप. प्रत्येक जण काय पूर्णपणे कुबेराचं धन घेऊन जन्माला नसतो. गरिबीतनं माणसाचा जन्म झालेला असतो. जन्मतःच काय माणसांना गरीब असते आणि ती गरिबी इतकी दुर्दैवी असते की आयुष्यभर त्यांना गरिबी असते. कष्ट करण्याची त्यांची ताकद असते, पण काही कारणावर यश येतं, अपयश येत असतं. पण अशी माणसं माझ्या नजरेसमोर दिसली. या समाजामध्ये फिरत असताना या देवाला लोक भरपूर येते. आमच्या गावातील काय माणसं, जी समाज आपण कोरोनाचा काळ बघितला, कित्येक लोक करोडपती असून सुद्धा लाईनीत जेवणासाठी उभा राहिली, कित्येकांना श्वासासाठी तडफडावं लागलं. अशी माणसं माझ्या समोर आली. पण ती माणसं, त्या माणसांबद्दल काहीतरी करण्याची इच्छा होती, पण ती इच्छा तितकं माझं व्यापक स्वरूपात मला त्यांना देता आलं नाही. ती माणसं काळाच्या ओघामध्ये निघून गेली, पण त्या माणसांचं काहीतरी मागं ठेवून गेली, आठवणी ठेवून गेली. ती जशी जगली, जशी वावरली, ती निस्वार्थपणाने वागली. तुम्ही जसं आज एक टायमाचं जर त्यांना जेवण दिलं तर ते त्या जेवणासाठी सुद्धा राब राब राबली. तुम्ही जर आज एखादं तुटपुंज त्यांना सांगितलं की तुला एखादा कपड्याचा दिवाळीला एखादा ड्रेस घेतो, तुला एखादी टोपी टावेल करतो, तुम्ही म्हटलं असं म्हटला तरी ती माणसं जाऊन त्या समाजामध्ये, त्या कार्यक्रमामध्ये राब राब राबली, त्या समाजामध्ये त्यांचा एक भाग होऊन गेले. अशी एक गावातली जगलेली माणसं जी आहेत ती माणसं जगत असताना त्यांचं दुर्दैवी आयुष्य जगले, पण ती निस्वार्थ जगली. मग अशा माणसांबद्दल नक्कीच मला भावना आली की यांच्याबद्दल आपण काहीतरी लिहिलं पाहिजे.
बरोबर आहे.
मग त्याच माणसाला
म्हणजे ही सगळी व्यक्तिचित्रण आहे ते.
व्यक्तिचित्रण आहे.
हे व्यक्तिचित्रण आहेत. व्यक्तिचित्रण जरी असली तर त्यामध्ये एक कथा दडलेली आहे.
कथा आहे.
बरोबर.
हो.
प्रत्येकाची एक काहीतरी कथा आहे. उदाहरणार्थ तुक्याचं लगीन, यामध्ये तुम्ही काय सांगितलंय?
तुक्याचं लगीन यामध्ये आपण असं लिहिलंय की आता समाजामध्ये तुक्या म्हणजे नावांची, पात्रांची नावं मी बदललेले आहेत.
हा तुक्या कोण आहे ते पहिला सांगा.
माझ्या समोर एक व्यक्तिमत्व आहे की ज्याचं व्यवस्था आहे, निर्व्यसनी आहे, तो राबून खातो, रोज एकाच्या बांधाला जातो, रोज 400-500 रुपयाची हाजरी आणतो, करून खातो. छोटस खाली त्याचं घर आहे, एक दोन शेरडा आहे, ते त्याच्यासोबत एक आई आहे, गुन्ह्या गोविंदान राहतोय. कुणाला आर नाही कारण नाही, कुणी आर म्हणलं तर कारण म्हणण्याची त्याची ताकद नाही. तो खाली मान घालून आपलं काम भलं आपण भलं देवाची सेवा करत जातो. पण अशी माणसं सुद्धा लग्नाव्यतिरिक्त राहिले ते, कारण आजकालच्या मुलांना, आजकालच्या मुली आहेत त्या किंवा त्यांच्या आई वडील असतील, त्यांना प्रोपोगंडा केलेली लोक आवडते, ते दिखावा पाहिजे असतोय. पण अशी माणसं काय आहे की दिखावा करू शकत नाही ते. पण अशी माणसं लग्नाव्यतिरिक्त त्यांना लग्न करण्यासाठी किती अडचणी येतात. आणखीन हा समाज सुद्धा काय सर्वच नाही, पण काय
या कथेतून तुम्ही काय मेसेज दिलाय? हा सुशिक्षित बेरोजगार आहे का?
सुशिक्षित बेरोजगार आहेच, त्याचबरोबर चांगला तो राबून खाणारा ऋणव्यसनी असताना सुद्धा तो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लग्न ही घटना घडतच असते.
पण याचं लग्न झालंय का नाही?
लग्न झालंच नाहीये त्याचं. त्याला कित्येक लोक तुझा आज मुलगी धावतो म्हणून त्याला राब राब राबवून घेतात. त्याची दुर्दैवी अवस्था काय होत्या, त्याच्या आईला, प्रत्येकाच्या मुलाच्या आई वडिलांना कोड असतं की आपल्या मुलाचं लग्न झालं पाहिजे, त्याचा सुखी संसार आपण डोळ्यादेखत बघितला पाहिजे, अशी त्याची आई बघते, स्वप्न बघते, पण त्या आईचं स्वप्न पूर्ण होत नाही. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुडाला बांधलेली एक शेळीचं कुकरू असतं, ती सुद्धा विकून ती टमटम करून लोकांच्या याला जाते. अतिशय मार्मिक या समाजातलं वास्तव मांडणारे हे कथा मी मांडल्या त्यामध्ये.
मग तुक्याचं वय किती आता?
तुक्याचं वय सध्या म्हणायला गेलं तर 40च्या वर आहे.
40च्या वर आहे. म्हणजे बिन लग्नाच्या तरुणाची कहाणी जी आहे ती या तुक्याच्या लगीन या कथेमध्ये त्यांनी मांडले. वशालव्हार कोण आहे?
वशालावर म्हणजे आपण बघतो की समाजामध्ये असे कित्येक छोटे मोठे समाज आहेत की जे उदरनिर्वाहासाठी गावोगाव फिरतात. डोंबारीवाला असेल, माकडवाला असेल, लव्हार असेल, कुणबी असेल, कुडमेडा जोशीवाला असेल, नंदीवाला असेल, असे कित्येक समाज आहेत की ते पोटापाण्याच्या निर्वाहनासाठी गावोगावी भटकंती करतात. 6-6 महिना, 4-4 महिने तिथंच राहते ते, पण त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही. वशा यातलाच एक प्रकार आहे, पण त्या वशानं यंत्रांचं तंत्रांचं दुनिया आली, अनेक फॅक्टरी उभा राहिल्या, अनेक यंत्रांची दुनिया उभा राहिली, पण त्यांना आपला पिढीजात व्यवसाय सोडला नाही. पण मी म्हणतो की अशी पिढीजात व्यवसाय जपणारी माणसंच या महाराष्ट्राचं भूषण आहे, हा maharashtra जगवण्याचं काम करते.
निश्चित निश्चित, बरोबर. पिढीजात व्यवसाय सोडून दिला की त्या व्यवसायाबरोबर आणखी एक म्हणजे डिक्शनरी नाहीशी होते, एक शब्दकोश नाहीसा होतो. कारण त्या व्यवसायाबरोबर आलेले जे शब्द असतात ते शब्द दुर्मिळ होत जातात आणि ते पुन्हा वापरात पण येत नाहीत. म्हणून हे जे आलुतेदार बलुतेदार आहेत त्यांच्या व्यवसायानिमित्त जे शब्द सामर्थ्य निर्माण होते ते पुस्तकामध्ये बघायला मिळत नाही, कुठं व्याकरणामध्ये ते कुठे येत नाही, पण असे बोली भाषेमध्ये मौखिक साहित्यामध्ये ते आपल्याला आढळतं. म्हणून म्हटलेलं आहे की तुम्हाला जर marathi भाषा आणखी समृद्ध करायची असेल तर बोली भाषेवरती तुम्हाला डाका घालता आला पाहिजे आणि ते काम समाधान केलेलं आहे. बिर्या कोण आहे?
बिर्या म्हणजे आपण बघतो
नव्हे, या वशालवारच शेवट काय होतंय काय?
आता हा शेवट जर मी प्रत्येक जर सांगत बसलो तर लोकांनी वाचायचं काय?
वाचायचं काय, बरोबर. मग हा तुक्या पण आरेवाडीचाच आहे आणि वशा पण आरेवाडीचाच आहे.
नाही, वशा हा मी माझ्या गावामध्ये जो येणारा व्यक्ती आहे, अशा बाहेरून येणारा व्यक्ती, तशासोबत मला एक माझा स्वभाव आहे की लोहार काम त्यांच्याशी ओळख काढणं, त्यांना विचारणं, हो, अशा पद्धतीने आहे.
बाहेरून येणारा. जो लोहार काम लोहार काम करणारा बाहेरून पण आरेवाडी त्याचा पाहुणचार कसा होतो, म्हणजे आरेवाडीशी त्याचे अनुबंध कसे जुळतात ते या कथेमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. बिर्या काय आहे?
बिर्या म्हणजे आपण बघतो की आगळगाव असेल, एक शेकवाडी असेल, आमच्या गावाशी शेजारी की
हा बिर्या आरेवाडीचाच आहे.
शेड आहेत बिर्या. आता प्रत्येक गोष्ट तुम्ही त्यात वाचल्यावर तुम्हाला कळेल की नक्की काय आहे. तुमचे डोळे नक्कीच या कथा वाचून जर पाहणार सुट राहणार नाही, मी खात्री देतो एक लेखक म्हणून. म्हणजे लहान बाळ असतं, त्याची इच्छा काय असते की बाबा मला एखादा पेढा देवाच्या दरबारातला मिळाला पाहिजे, मला खोबरं मिळलं पाहिजे, मला एखादा चिरमुरा मिळाला पाहिजे, पण परिस्थिती अभावी मिळत नाही. आणखीन बिर्या असाच एक व्यक्ती आहे की
जत्रेतला बिर्या दिसते मायासारखा.
<laughs> त्याला कळेल बिर्या म्हणजे काय, मनुकाच्या शेडवरती तो जातो कसा, मनुकाने ती धडपड कशी आहे आणि शेवटी त्याला मनुक खायला मिळतात का, तशीच तो उपासमार होते, हे सगळं त्यामध्ये मांडलेलं आहे.
बरोबर. अनाथाचं पोर मध्ये काय वैशी?
अनाथाचं पोर एक असं आहे की बाबा नो, आजकाल बघतोय की पांढरे साहेब तुम्ही बघताय की आजकाल लोकांना पैसा आहे पण वेळ नाहीये. स्वतःचं मूल सांभाळायचं म्हटलं तर मुंबई पुण्यासारख्या लोकांनी पाळणाघर नावाची सिस्टीम आज रुजू झाली आहे या समाजामध्ये. पण अनाथाचा पोर या ह्याच्यामध्ये मी थोडंसं शॉर्ट मध्ये सांगतो की एका माय माऊलीला जे की गावोगाव मागून खाती, जिच्या पोटी 9 मुली 2 मुलं म्हणजे 11 कुटुंबाचा डोलारा असताना सुद्धा ते भटकंतीला गेल्यावर त्यांना तेव्हा वाटत एक पोरग सापडलं. ते कोणाचं मुलं आहे काय काही सुद्धा माहित नव्हतं. पुढची 11 पोरं असताना सुद्धा त्या माता माऊलीला आणि जगण्याचं मागून खाणार म्हणतो, म्हणजे त्याला आपण म्हणतो की गावोगावी जाऊन दारोदार मागून खातो, हा, फिरस्ते.
फिरस्ते, फिरस्ते.
अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी ते सापडलेलं पोरग घेतलं, नुसतं घेतलंच नाही, ऐपतीप्रमाणे त्याला शिक्षण दिलं, सांभाळलं, वाढवलं, जोपासलं, जगवलं.
ते पोरगं आहे आरेवाडीतलं आहे का हे पात्र?
100% आहे. तुम्हाला त्यात वाचल्यावर कळेल सगळ्याच गोष्टी.
ठीक आहे.
सस्पेन्स पण असावा.
वैशी कोण आहे?
वैशी म्हणजे एक अशी आता अलीकडच्या काळामध्ये आताची प्रथा नाही ती अलीकडे बंद झाली, लोक मॅच्युअर झाली, सुशिक्षित झाली. पण पूर्वी होते की बालविवाह केला जात असायचा. बालविवाहामध्ये काही मुली अशा होत्या की ज्यांच्यामध्ये कला, साहित्य असेल, क्रीडा असेल, या क्षेत्रामध्ये त्या मुली खूप हुशार होत्या. गावठी म्हणतो, डोक्यावरती जळणाचा बिंडा आणायचा, मसराकडे जायचं, गौऱ्या गोळा करायच्या. वैशी अशाच एक प्रकारचे कॅरेक्टर आहे, असंच एक पात्र आहे.
हा, हा, हा. निश्चितच यामध्ये अनेक धनगरी शब्दांचा खजिना आपल्याला बघायला मिळतो. साहित्य म्हणल्यानंतर शब्द सामर्थ्य त्यामध्ये असलं पाहिजे आणि साहित्य हे मनोरंजनाचं साधन नव्हे. मी काय म्हणतो ऐका, साहित्य म्हणजे मनोरंजनाचे साधन नव्हे तर ते परिवर्तनाचे माध्यम असते.
आणि त्यामुळं साहित्याकडे आपण खूप गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. धनगरी शब्दांचा खजिना जो आहे तो या पुस्तकामध्ये आपल्याला मिळणार आहे. कोणते विशेष शब्द जे आहेत अशा आरेवाडीमधले जे सांगता येतील, ते दुसऱ्या कुठल्या साहित्य कृतीमध्ये बघायला मिळत नाहीत, पण आरेवाडीचे म्हणून असे काही खास शब्द आहेत, मी पण ऐकतो ते जे इथंच ऐकायला मिळतात, दुसरीकडे कुठे असे काही शब्द सांगता येतील का तुम्हाला?
100% मी हजारो शब्द सांगेन.
तर सांगा.
आता जर बिरोबाचं बनात आलं तर पूर्वी, आता अलीकडे असे कालबाह्य शब्द व्हायला नाहीत, पण आमचे
सांगा, सांगा. म्हणजे उदाहरणार्थ लय शिटाक आहे.
हा, लय शिटाक आहे.
<laughs>
तो काय, आता आपण मटणाचं जेवण म्हणतो, आपण काय म्हणतो, रस्सा म्हणतो. त्याला आमच्या गावाकडे रस्सा म्हणत नाही, त्याला आमच्या कोरड्यास म्हणते, ते कडाण म्हटलं जातं. किंवा बिरोबाच्या बनातलं कडाण खा, तुझी सर्दी खोकला सुद्धा गायब होईल.
कडाण म्हणतात.
अशा पद्धतीचे शब्द आहेत.
आता हा कडाण शब्द कुठल्या भटा बामणांच्या शब्दकोशात तुम्हाला वाचायला मिळणार नाही. त्यासाठी म्हणतोय मी की ग्रामीण जीवनशैली जी आहे त्या जीवनशैलीमध्ये असे अनेक शब्द, आणखीन कुठले शब्द सांगते, जसा शिटाक आहे, कोरड्यास आहे, तसा
कडाण आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे बिर्या या शब्दामध्ये घेतलं तर आता ते आहे. आणखीन दुसरं जगलेली माणसं या सगळ्या शब्दामध्ये जर घेतलं तर तुम्ही आपण म्हणतो की खुरपा असेल, साहित्यात लिहिलेलं सांगतो, खुरपा असेल, कुदळ, फावडा, माते, तू लय मस्तीला आलायस काय तुझं आता म्हणजे शब्दशः अर्थ त्यामध्ये वापरलेले मी सांगतो, ते गावाकडचे शब्द आहेत ते. तू लय उधळायला लागलाय, तू लय शेपारलायस काय, तू लय मोठा झालास काय, तू लय बाजीराव झालास काय. आपण बोली भाषेत एखादी शिवी देतो की मी आता त्यामध्ये मांडलेल्या त्या काय गोष्टी त्यामुळे त्या पात्राच्या रिलेटेड म्हणून मांडलेल्या त्या मी आता इथं व्यक्त नाही करू शकणार त्यामध्ये.
लय आरेवाडीतली भाषा लय कडवं आहे. लय कडवं आहे म्हणजे काय?
लय कडू आहे म्हणजे कसं की आपण म्हणतो की पोरगं लय कडू आहे, लय चिबाक आहे, म्हणजे आपण एखादा ऍक्टिव्हिटी एका पोराची असते की चपळाईनं काम करत असतो. एखादं काम त्याला सांगितलं तर तो क्षणात काही गोष्टी करून घेत असतो. अशा पद्धतीने लय चपळ आहे, लय चालाक आहे, अशा पद्धतीने शब्द आहेत. त्यामध्ये खूप बोलीभाषा गावाकडचीच आहे, कारण मीच ग्रामीण भागामध्ये माझा जन्म झालाय. माझे आई वडील अशिक्षित आहेत, तर त्यांच्याकडनं मला बरेच काही शब्द असं शिकायला मिळाले किंवा गावातल्या माझ्या सगळ्याच माणसांकडून, माझे गुरुवर्य लेखनातले दाजी कोळेकर सर, आदरणीय सचिन मोठे सर, या सगळ्यांच्या माध्यमातून मला एक प्रेरणा भेटतच जाते.
खऱ्या अर्थानं अशा अनेक शब्द मी सांगू शकत नाही, त्यामुळे मला आरेवाडीतले निम्मे शब्द तरी तोंडपाठ आहेत, पण सांगू शकत नाही. एक अनेक गमती जमती आहेत, अनेक अनुभव आहेत. माझाही जन्म आरेवाडीतला आहे. मी देखील आरेवाडीतच जन्माला आलो, पहिलीपर्यंत आरेवाडीतच शाळा शिकलोय. त्यामुळं आणि माझं आजोळ आरेवाडी असल्या कारणानं दर सुट्टीच्या वेळेस मी आरेवाडीला यायचो, मुक्काम करायचो. आजही या मातीशी माझे अनुबंध जुळलेले आहेत. सगळे गावकरी जे आहेत, ग्रामस्थ जे आहेत, ते माझ्यावरती भाचा म्हणून प्रेम करतात. मला कोणी इथं साहेब म्हणत नाही, भाचा म्हणतात. माझी ओळख काय तर जग मला सगळीकडे amolpandhare सर, कोण सर म्हणते, साहेब म्हणते, पण आरेवाडीत आल्यानंतर सगळेजण मला ए भाचा ये, जेवायला ये, जेवलास का, म्हणजे इतक्या आस्थेनं ते सगळेजण विचारपूस करत असतात. आता देखील त्यांनी मला त्यासाठीच थांबवून ठेवले सकाळपासून. म्हणजे चहा पाण्याची, नाश्त्याची, जेवणाची, राहण्या खाण्याची सगळी सगळी सोय ते आपल्या माझ्या घरात जेवढी माझी काळजी घेत नाहीत त्याच्यापेक्षाही जास्त काळजी आरेवाडीच्या बिरोबा बनात आणि आरेवाडी गावात माझी घेतली जाते, कारण मी या गावचा भाचा आहे. त्यामुळे इथले अनेक शब्द मला माहित आहेत. आणि हे सगळे शब्द तुम्हाला देखील जर वाचायचे असतील तर तुम्ही समाधान दादांनी लिहिलेलं हे पुस्तक जे आहे, हे बघा, याचं मुखपृष्ठ किती देखणं आहे. शेवटचा एक प्रश्न त्यांना मुखपृष्ठावरती विचारणार आहे. या मुखपृष्ठाची बांधणी जी आहे ती कोण केलेलं आहे, कसं सुचलं तुम्हाला हे? हे कोण आहे?
हे आमच्याच गावातील एक पात्र आहे, जे की समोर घोंगडं मांडलं होतं त्याच्या. आमच्यात अजून अशा जुन्या परंपरा, त्याला आपण कातणं म्हणतो.
हा, कातणं.
कातणं म्हणतो. ते आमची कातणं की जुनी माणसं मेंढरा मागे
मी विणणं म्हणलो मगाशी. बघा, म्हणजे मी काय म्हटलं की मला सांगता आलं नाही, याचा अर्थ असा आहे की हा व्यवसाय बंद पडला की त्या व्यवसायाबरोबर एक शब्दकोश नाहीसा होणार आहे. छोटा का असेना पण शब्दकोश नाहीसा होणार. आता मला सांगता येईना हे ह्याला कातणं म्हणते, ते मी त्याला विणणं म्हटलो, पण विणणं हा भाग वेगळा आहे आणि कातणं हा भाग वेगळा आहे. हे लोकर लोकर कातणं म्हणतात. आता हे मी इथं आल्यामुळे मला माहित झालं ना लोकर कातणं म्हणजे काय ते, बरोबर. पूर्वी माझी आजी पण ही कातत होती, पण आता ते नाही आहे. त्यामुळं मी माझ्या पोरांना सांगू शकत नाही लोकर कातणं म्हणजे काय ते. आणि जर त्यानं मला आणि विचारलंच लोकर कातणं म्हणजे काय, मलाही सांगता येणार नाही आणि ते त्यालाही माहित असणार नाही, कारण तो फुल इंग्लिश मीडियम मध्ये शिकतो. आणि कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकणारी जी मुलं आहेत आत्ताची सगळीच पिढी, त्यांना या भाषेशी आणि या शब्दकोशाशी काही देणं घेणं नाही. म्हणून एक व्यवसाय बंद झाला की त्या व्यवसायाबरोबर एक छोटासा शब्दकोश देखील नाहीसा होतो, जेणेकरून आपल्या भाषेची फार मोठी हानी होते, ती भाषा समृद्ध होत नाही. म्हणून जर भाषा समृद्ध करायची असेल तर ग्रामीण बोली भाषेतले शब्द जे आहेत ते व्यवहारात आले पाहिजेत. आणि आपण आपल्या मुलाबाळांना हे सांगितलं पाहिजे की कातणं म्हणजे काय, लोकर कातणं म्हणजे काय, गोंदणी, गोंद एक आहे वाटतं ह्याच्यामध्ये, बरोबर आहे?
गोंदाना नाही.
गोंदाना नाही, गोंदाना नाही. आता गोंदण म्हणजे काय हे आपली मुलं सांगू शकत नाहीत का, तर त्यांच्या समोर हे चित्र नाही आहे ना. आता कोण लोकर कातत नाही आहे ना. आता आता सगळं यांत्रिकीकरण झालं. जैन घोंगडी यंत्रावरती बनवलं जातं, पण पूर्वीच्या काळात लोकर कातत असताना जे काय सुखदुःख असेल किंवा ते काय अनुभव असतील, ते सगळे अनुभव समाधान या पुस्तकामध्ये मांडले आहेत. आणि त्यासाठी हे कुठे डिझाईन केलं तुम्ही मुखपृष्ठ?
हे आपण हे पुस्तक पुण्यामध्ये कृष्णा पब्लिकेशन म्हणून आहे, चेतन कोळी सर यांच्याकडून हे केलंय. माझे मित्र हर्षद शेजार असतील, दाजी कोळेकर असतील, राजाराम कोळेकर सर असतील, राहुल कोळेकर, जोगाबाई, सगळ्यांनी मला सहकार्य केलं. हे जे मुखपृष्ठ बनवले ते सुद्धा मला सांगायला आवडेल की वडेरायबागचा माझा मित्र आहे, तो मुंबईला असतो, प्राध्यापक आहे, सनी कोळेकर म्हणून अतिशय सुंदर प्रमाणात तो चित्र काढतो. अतिशय म्हणजे त्याच्या चित्राचं मी म्हणतो की तुम्ही जर एखाद्या माणसाचं वर्णन सांगायला गेलं तरी तो चित्र रेखाटतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे अमोल दादा, आरेवाडीच्या पांढरीतलं कोणतरी एखादा मुलगा हे पुस्तक लिहितोय म्हणून त्या चित्रा बनवण्यासाठी तो 15 ते 20 हजार रुपये घेतो, पण त्या बिचाऱ्यानं माझ्याकडून एकही रुपया आज तागायत घेतलेला नाही. माझ्याकडून तुमच्या आरेवाडीला
हेच चित्र का निवडलं तुम्ही?
हे जगलेली माणसं जी असते ती काय सुटाबुटातली नाही. ती सुटाबुटातली माणसं ऐशोरामात जगणार त्यांचा विषय नाहीये. त्यांना आपण जगणं त्यांचं वेगळ्या पद्धतीनं आलं, पण खरं जगणं काय असतं? गावात राहायचं, मेंढरा मागे जायचं, जनावरा मागे गेल्यानंतर गौऱ्या गोळा करायच्या, काटाकुट्यातनं शेरड मेंढरा राखायचे आणि परिस्थिती नसताना सुद्धा एकमेकांना आता मी मगाशी काय म्हणलं, 11 मुलं असताना स्वतःचे एक अनाथाचं पोरग सांभाळणं, अहो नुसतं सांभाळणं नाही तर त्याचं लग्न करून देणं, त्याला शाळा शिकवणं, आपल्या पोटच्या पोरासकट वाढवणं, स्वतःला एक गुंठा स्वतःचा उतारा हे गावात निघत नाही. उतारा न निघता भाकरी जायची, तुमच्या दारात जायचं कालवंदी, कुणी रातचं देतंय कुणी सकाळचं देतंय, अशी स्थिती असताना सुद्धा सांभाळणं सोपी गोष्ट नाही, not a joke.
Yes, याचे मुखपृष्ठ बांधणी चांगली झाली, निर्मिती म्हणजे कृष्णा पब्लिक कृष्णा प्रकाशन हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे.
म्हणून हे जगलेली माणसं आहेत. एज्युकेशन.
अतिशय चांगलं आणि देखणं या ठिकाणी मुखपृष्ठ झालेलं आहे. दुसरी <coughs> महत्वाची गोष्ट म्हणजे मी आता समारोपाकडे येतो. मी काय सांगत होतो तुम्हाला, आरेवाडीचा सांस्कृतिक दर्जा काय आहे हे आपल्याला दिल्लीमधलं जे पथसंचलन असतं 26 जानेवारीला ते पाहिल्यानंतर लक्षात येतं. आरेवाडी हे महाराष्ट्राचं आणि भारताचं सांस्कृतिक माहेरघर आहे. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची असते त्या त्यावेळेस आरेवाडीच्या गजनृत्याला, त्या पथसंचलनाला बोलावलं जातं आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राची संस्कृती दाखवली जाते. इतकं या गजनृत्याचं महत्व आहे, इतकं ते देखणं आहे. आणि या गजनृत्याच्या अंगानं अनेक शब्द या ठिकाणी निर्माण झाले आहेत आणि ते शब्द marathi भाषेच्या वैभवामध्ये भर टाकत आहेत. याच आरेवाडी गावावरती एक चित्रपट देखील आला, त्याचं नाव आहे बनगरवाडी. अमोल पालेकर यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला होता आणि निर्मिती पण मला वाटतं त्यांचीच होती. त्यांनी याच गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशन्स बनवले आणि मग त्यांनी हेच गाव का निवडलं तर त्यांना चित्रपटामध्ये दाखवायची जी बनगरवाडी आहे, इतका मोठा कसलेला कलाकार, इतका मोठा अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक सगळ्या महाराष्ट्राची पाहणी केल्यानंतर आरेवाडीत येऊन थांबतो, कारण त्याला जे अभिप्रेत आहे ते या गावामध्ये दिसतं. आणि या गावामध्ये जितक्या व्यक्ती आहेत जितक्या व्यक्ती आहेत, व्यक्ती आणि वल्ली देखील एक पुस्तक आलेलं आहे, बरोबर? त्या प्रत्येक व्यक्तीचं एक स्वतंत्र असं व्यक्तिमत्व आहे. गावामध्ये हे जरी सांस्कृतिक माहेरघर असलं तर या गावामध्ये शिक्षण घेणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. अनेक जण डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत, पोलीस ऑफिसर आहेत, इंडियन आर्मीमध्ये आहेत. असं कोणतं प्रांत, असा कोणताही विभाग नाही किंवा कोणताही प्रांत नाही की त्यामध्ये आरेवाडीचा माणूस तुम्हाला दिसत नाही. आणि या सगळ्यांचं प्रतिबिंब जे आहे ते या पुस्तकामध्ये उमटलेलं आहे. आणि या आरेवाडीची प्रकृती जी आहे, आरेवाडीची प्रकृती म्हणतोय मी, हे आरेवाडीची प्रकृती समाधान कोळेकर यांच्या लेखणीतून या पुस्तकामध्ये उतरलेले आहे. त्यामुळे सर्वांनी हे पुस्तक आपल्या संग्रही ठेवावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. समाधान, तुम्ही सगळ्यांना तुमचा फोन नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, पुस्तक कसं उपलब्ध होईल ते सांगा जरा.
पुस्तक जर ऑनलाईन मागवायचं असेल तर 7498465530 या नंबरवरती कॉल करू शकता.
परत एकदा सांगा मोबाईल.
7498465530 या माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच हे पुस्तक तुम्ही मागवलं आणि वाचलं तर तुम्ही मला दिलेलं जे मूल्य आहे त्याची किंमत करू शकत नाहीये किंवा करणारही नाहीये. जे मूल्य आहे तुम्ही मला जे देणार आहे ते माझ्यासाठी खूप अभिप्राय आहे, खूप मौल्यवान आहे. कारण माझ्या आयुष्यातलं काहीतरी मी पहिलं पाऊल उचलतोय. तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद मला भेटणारच आहे. पण हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला नक्की, तुम्ही मला खात्री आहे की तुमचं मन प्रसन्न होणार, मन भरणार आणि कुणाचं तर का नावानं पण क्षणात डोळं सुद्धा पाणावल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच. धन्यवाद. मी इथे थांबतो. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.